नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी माझ्या चॅनलवर आज तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. किचनमध्ये स्वयंपाक करताना भिंतीवर तेलाचे डाग पडतात. पदार्थ तळताना तेल उडते किंवा स्वयंपाक करताना वाफ भिंतीवर जाते व भिंत खराब होते. तेलाचे डाग फक्त भिंतीवरच नाही तर electric switch board, exhaust fan, tiles, डबे ह्यांना सुद्धा घाण करतात. मग त्यावर हळूहळू धूळ जमा होते. मग त्यावर धुळीचा व तेलाचा एक प्रकारचा लेअर तयार होतो. मग आपल्याला बऱ्याच वेळा ते साफ करायला वेळ मिळत नाही व ते डाग जिद्दी होऊन मग काढणे मुश्किल होऊन जाते. त्याचा परिणाम आपल्या घरातील राहणाऱ्या व्यक्तीच्या शरीरावरही होतो. आज आपण किचनमध्ये भिंतीवरील तेलाचे जिद्दी डाग कसे काढायचे ते पाहूया व त्यामुळे आपल्या किचनची भिंत कशी चमकते तेही बघूया. आपण अशा प्रकारे आपल्या किचनची भिंत साफ करू शकतात. एक, व्हिनेगर. प्रत्येक घरात व्हिनेगर बहुतेक करून असतेच. त्याचा उपयोग आपण अगदी सोप्या पद्धतीने करू शकतो. एका भांड्यात व्हिनेगर घेऊन त्यामध्ये स्वच्छ कपडा किंवा स्पंज पूर्णपणे डुबवून पिळून घ्या. मग ते कापड किंवा स्पंजने स्विच बोर्ड व किचनच्या भिंती पुसून घ्या. त्यामुळे तेलाचे डाग अगदी सहज निघून जातील. मग दुसरे एक स्वच्छ कपडा घेऊन पुसून काढा. व्हिनेगरमुळे आपल्या घराच्या भिंतीवरील बॅक्टेरिया सुद्धा नष्ट करतील. दुसरा उपाय म्हणजे लिंबूचा रस व सोडा. किचनमधील तेलाचे डाग साफ करण्यासाठी लिंबू कापून डाग पडलेल्या जागी चोळून मग पाण्यात सोडा घालून त्यामध्ये कापड बुडवून डाग पडलेल्या जागी स्वच्छ करू शकतात. त्यामुळे डाग निघून जातात. तिसरा उपाय म्हणजे मीठ, ज्याला आपण नमक सुद्धा म्हणतो. मिठाचा वापर करून जिद्दी डाग सहज काढू शकतात. सर्वात पहिल्यांदा जेथे डाग पडले आहे त्या जागी मीठ शिंपडून थोडा वेळ तसेच ठेवा. मग तेल मीठ शोषून घेईल त्या जागेवर व्हिनेगर स्प्रे करून कपड्यांनी पुसून काढल्याने डाग निघून जातील.
चौथा उपाय म्हणजे बेकिंग सोडा. किचनच्या भिंतीवरील डाग काढण्यासाठी बेकिंग सोडा वापरू शकतात. त्यासाठी आपल्याला एक कप गरम पाणी घेऊन त्यामध्ये थोडा बेकिंग सोडा घालून स्पंज किंवा कपडा त्यामध्ये बुडवून डाग पुसून घ्या. असे केल्याने सुद्धा डाग निघून जातील. पाचवा उपाय म्हणजे डिश वॉशिंग लिक्विडचा उपयोग करा. एका भांड्यात गरम पाणी घेऊन त्यामध्ये दोन मोठे चमचे डिश वॉशिंग लिक्विड टाका. तेलाचे डाग लवकर साफ करायचे असतील तर हे कॉम्बिनेशन खूप उपयोगी पडते. मिश्रणात स्पंज डुबवून डाग पडलेल्या जागी थोडे घासून काढा, मग स्वच्छ कपड्यांनी डाग पुसून काढा. फ्रेंड्स, आशा करते की हे क्लिनिंग टिप्स तुमच्या नक्की उपयोगी पडतील आणि तुमचा किचनसुद्धा एकदम चमकून निघेल. चला तर भेटूया असेच काही टिप्स आणि ट्रिक्स किंवा रेसिपीज घेऊन मी तुमच्यासमोर येते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thanks for watching.